दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे माझे गुरुजन वर्ग आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी अनुष्का रवींद्र साठे. मी आत्ता नववीमध्ये शिकते. आज तीन जानेवारी, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. सर्वप्रथम मी सावित्रीबाईंच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. ज्ञान नाही, विद्या नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावे का? हो हो, मी सावित्री, खंडोजी नेवसेंची मुलगी, ज्योतिरावांची पत्नी आणि आई वडिलांची लाडली. मी नऊ वर्षांची झाली आणि फुले घराण्यात आली. फुले घराण्यात आली आणि माझ्या शिक्षणाचा श्री गणेशा झाला. माझे धनी म्हणजे ज्यांना मी शेठजी म्हणायचे, त्यांनी मला शिकवायला सुरुवात केली. माझा हात थरथर कापत होता आणि या थरथरणाऱ्या हातांना शेठजींनीच आधार दिला. या थरथरणाऱ्या हातांना शेठजींनी पकडलं आणि पाटीवर लिहायला सुरुवात केली. या थरथरणाऱ्या हातांना शेठजींनी पकडलं आणि हा हात शेठजींनी कधी सोडला नाही बघा. मी पहिला शब्द शिकली तो शेठजी. शेठजींनीच मला शिकवलं. शेठजींनी मला कधी शाळेत तर कधी झाडाखाली नेऊन शिकवलं. एकदाची शेठजींची सौ शिकलीच, लिहायला शिकली, वाचायला शिकली, शेठजींसारखीच बुकं वाचायला शिकली आणि शेठजींसारखाच मोठा विचार करायला शिकली. पुणे हादरले, अनर्थ झाला, अनर्थ झाला असे आरडाओरड करू लागले. पण शेठजी शेठजी घरोघरी जाऊन पोराबाळांना गोळा करत होते, त्यांच्या मायबापांना समजावत होते. शिक्षणाच्या आड्या होऊन त्या नवऱ्याच्या जीवनात पडतात असं म्हणणाऱ्या त्या सनातनी लोकांना पटणाऱ्यातलं नव्हतं. शेठजी विचारात पडले. मी शेठजींना म्हणाले, शेठजी अहो कसला विचार करता एवढा, तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना, मी शिकवीन की पोरींना शाळेत. असं म्हणून मी मन घट्ट केलं आणि टाकलं पहिलं पाऊल. रस्त्यानं जाताना रस्त्यानं जाताना लोक टकामका बघत होते, काय बाई बोलत होते, अय बाई कुठं निघाली, ज्योतिराव फुलेंची बायको ना तू, डोईवर पदर आणि अशी तुरु तुरु कुठं चालली म्हणायची. अशी लोक मागणं बोलत होती, चालत होती आणि माझी पावलं शाळेच्या दिशेनं पडत होती. शाळेत गेल्यावर पोरींचा चेहरा बघून माझ्या मनात हिंमत आली. मी त्यांना शिकवायला सुरुवात केली. पोरी पाटीवर पेन्सिलनं लिहत होत्या, जशा जणू त्या स्त्री जातीचं भवितव्यच लिहितील बघा. मनात म्हटलं, आज या पोरी शिकतील, आज या पोरी शिकतील, पुढे एवढं मोठं काम करतील की समाजात स्त्रियांचा दर्जा वाढवतील बघा. तुम्हाला सांगू का, मी शाळेत जाताना कुणी माझ्यावर चिखल फेकायचा, कुणी दगड फेकायचा, कुणी टोमणी मारायचा, तर कुणी फिदी फिदी हसायचा. आणि एक दिवस एक दिवस एक माणूस माझ्या पुढे उभा राहून मला म्हणतोय कसा, मागं फिरायचं, कुठं चालली, बाईच्या जातीला एवढा धीटपणा बरा नाही, मागं फिरायचं. मनात म्हटलं, बाई जर पुढे जात असेल ना तर लोक तिला अशीच माघारी करतात. तेव्हा उचलला हात आणि दिलं त्याच्या थोबाडीत. तेव्हापासून माझा सगळ्यावर वचक बसला. बाईच्या जातीला एवढं कणखर असायलाच लागतं. नंतर दिवसामागून दिवस गेले, अंधारात थोडा उजेड आला आणि आमच्या अवघ्या चार वर्षात अठरा शाळा झाल्या बघा. आणि त्या दगावल्या सुद्धा. पुढे बालहत्या प्रतिबंधक गृहाचे काम, सनातांचा विरोध, अनाथ आश्रमाचे काम, बाईला घरातून बाहेर न पडू देणं, या सगळ्यांवर विरोध केला. कारण आनंद होता तो आया बाया शिकत होत्या याचा. म्हणून म्हणते, विद्येविना मती गेली, मती.
विना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणून पोरींना शिकवा, त्यांना चांगले विचार द्या. शिक्षणानेच मनुष्यत्व येते आणि पशुत्व हटते बघा. बरे येते.